हाय, हॅलो, नमस्कार. सो आज आपण आलो आहे मुकुंदराज स्वामी यांच्या मंदिरामध्ये. तर मुकुंदराज स्वामी मंदिर हे अंबाजोगाईमध्ये आहे, अंबाजोगाई तालुक्यामधील बीड जिल्हा येथे, महाराष्ट्रामध्ये. सो मुकुंदराज स्वामी हे एक आद्यकवी होते मराठीचे, त्यांचं इथे समाधी आहे. सो आता जाऊया आपण मुकुंदराज स्वामी मंदिराकडे. इथे जरा फ्लोअर टाकायचं काम चालू आहे, कारण जरा इथली अवस्था बेकार झालेली आहे, पायऱ्या वगैरे फुटलेले आहेत. तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं, कारण हे आपल्या अंबाजोगाईची एक शान असल्यासारखं आहे. मंदिर जरा खाली आहे. बघा, हे पूर्ण ग्रिल वगैरे गेलेले आहे. इथे जरा चालू तसं काम, आता कधी होते काय माहित. चलो, सो हे दगड कोरून इथे पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि खाली असं मंदिर आहे. तर आपण मंदिराकडे चाललेलो आहोत. लोक बरेच इथे पाया पडायला वगैरे येतात.
हे आहे मुकुंदराज स्वामीचं मंदिर. मुकुंदराज स्वामी ह्या मराठीचे आद्य कवी होते. हे मंदिर अंबाजोगाई तालुक्यातील बीड जिल्ह्यामध्ये आहे. तुम्ही पाहू शकता, हे बरेच डोंगर भागामध्ये आहे. अंबाजोगाईचा जो दाट जंगल आहे त्याच्या सेंटरला हा मुकुंदराज स्वामीचं मंदिर आहे. आणि इथे यायला वरपासून खालपर्यंत भरपूर पायऱ्या आहेत, पण त्याचं आता सध्या काम चाललेलं आहे. हे वटवृक्ष एक आहे, त्याचं पण लोक पाया पडतात, पण ते जरा एंट्री बंद आहे तिथे जायला. सो आपल्याला आपण दुसऱ्या इकडे पाहू शकता, इकडं डोंगर भाग आहे आणि इथे खाली जयवंती नदी आहे. इथे अंबाजोगाईमध्ये हीच एक नदी आहे. त्या आहेत त्या पायऱ्या जिथून तुम्ही खाली येऊ शकता. आता आपण वर जातोय. आता सध्या जरा काम चालू आहे. एक साईड इकडची झालेली आहे, तर इकडची साईड करत आहे. हो, चला आता वरी जाऊया.
असा डोंगर भाग आहे मुकुंदराज स्वामी मंदिराच्या बाजूने. तिकडे छोटे छोटे धबधबे आहेत आणि खालून जयवंती नदी वाहते.